संभाजी महाराज कैद झाले, पण मावळे कुठे होते? काय घडलं त्या दिवशी? संभाजी महाराज आणि कवी कलश संगमेश्वरला होते, गुप्त हालचाली करत. पण अचानक मुक्करब खानने मोठा हल्ला केला. मावळ्यांना काही समजायच्या आतच मोगलांनी महाराजांना वेढले. राजे, सावध व्हा! पण वेळ निघून गेली होती. संभाजी महाराजांनी तलवार उपसली. मोजके सैनिक जीव तोडून लढले, पण संख्या कमी पडली. काही वेळातच मोगलांनी त्यांना कैद केलं. आणि मावळे? त्यांना ही बातमी कळताच संताप अनावर झाला. हे कसं शक्य आहे? संताजी घोरपडे, धनाजी जाधव यांनी लगेच तयारी केली. मोगलांवर तुटून पडायचं ठरलं. पण तोपर्यंत औरंगजेबाने संभाजी महाराजांना कैदेत टाकलं होतं. फितूर कोण? गणोजी शिर्के. विश्वासघात. याचा संताप प्रत्येक मावळ्याच्या रक्तात उसळला. मराठ्यांनी नंतर मोगलांना जिथे तिथे धूळ चारली. संताजी धनाजींनी औरंगजेबाची झोप उडवली. संभाजी महाराज गेले, पण मराठ्यांचा लढा थांबला नाही. त्यांनी रक्त सांडलं, पण स्वराज्य अभंग ठेवलं. आणि म्हणूनच आजही त्यांची शौर्यगाथा आपल्याला प्रेरणा देते.